महाराष्ट्र शासनातर्फे पंडित दीनदयाल उपाध्यायांच्या एकात्म मानवदर्शनाचा लोककल्याणकारी विचार समाजातील सर्व घटकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचविण्यासाठी राज्याचे कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय एकात्म मानवदर्शन हीरक महोत्सव समिती स्थापन करण्यात आलेली आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय यांचे कार्य, विचारप्रणाली व एकात्म मानवदर्शन शालेय विद्यार्थी, शिक्षक, महिला, शेतकरी, कामगार, सनदी लेखापाल, आध्यात्मिक क्षेत्रातील महत्त्वाच्या व्यक्ती इत्यादी घटकांपर्यंत पोहोचविण्याकरिता किमान एक लाख पुस्तके प्रकाशित करणे, तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, चित्रकला स्पर्धा याचे आयोजन करणे यासाठी राज्यस्तरीय समितीप्रमाणे जिल्हा स्तरावर एकात्म मानव दर्शन हीरक महोत्सव समिती गठीत करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती काम करेल. सोलापूरचे सामाजिक कार्यकर्ते, साहित्य, नाट्य इत्यादी क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे प्रशांत बडवे तसेच बार्शीच्या प्राध्यापिका, सामाजिक कार्यकर्त्या ज्योती मोरे या समितीमध्ये अशासकीय सदस्य म्हणून काम करतील.